तर नमस्कार मित्रांनो, आज बघा आलेत, तुम्हाला सांगतो आपले फॅन आलेत, जोडीदार आलेत. तुम्हाला सांगतो गेल्या बारीनं आलत एकदा, त्याच्या आज आले तर मसोबाला कोंबड होतं.
ओळखून दाखवा ओळखून. त्या भागात
सकाळ जर फोन लावत होतो तुम्हाला, पण ते माझा फोन बंद होता आणि ते आमच्या चुलत भावाचं लगीन असल्यामुळं इळभर आज फोन बंद आहे, अजून पण बंदच आहे.
आमचा फोन एरोप्लेन मोड होता.
आलं घरी आता हुडकत, त्यांनी घेतले नवीन इर्टिगा गाडी. मग म्हणलं आपलं साध्या पद्धतीनं आपलं पुजावं, आपलं हार नाही आता पण असू दे, आपलं लक्ष्मीचा हात लागलेला चांगला असतोय, बरोबर आहे ना? औ बोला की.
बरोबर आहे, बरोबर आहे पाहुणं.
आईला लाजते पोरग बोलते राव, दुरळाच काढतंय नुसतं.
ला.
दुसरा कुठे गेलाय पोरगा अजून
घरात आहे.
हा.
पोरगे पोरगे मोर थांबले तिकडे.
मग काय राजवाडी फुल भरले म्हणते ती.
हो, राजवडील जाम झालंय आता सगळं तलावन.
होय,
त्याला पाणी बाहेर निघाले.
हा,
मजाच आहे मग रावण.
मजा आहे, मजा. पाण्याची नाही अडचण आम्हाला.
पवायला यायला लागते तुमच्याकडे का लांबडी बिंबडी आहे ती?
या की राव या. <laughs> लांबड्या नाही काय एवढं.
<laughs> नाही पवायला यायचं, लांबडी काम करायची.
मासा असतील 2-3 किलो
मासा येतं भरपूर मासा येतं.
मास मोठं मास.
खाता मास तुम्ही.
खातो तर.
आता मास
आईला काय लका आबा, आबा तोंडाला पाणी सुटलंय कोणाटा माश्याचं.
आज नियोजन लावायला लागते ना मासे.
माशाचं नियोजन लावा की आपल्या इकडे चला.
होय होय, असते ना का?
आमच्याकडे चला.
मासा भरपूर आहे तर.
आता काय माझ्या गाडीचा घोटाळा झाला, आता आलो असतो.
अहो चला आपली गाडी घेऊन चला ना, आम्ही येतो परत माघारी सोडायला.
कशी आहे ती माणसं बघा, दिलदार अशी माणसं पाहिजे ती बघा.
आमच्याच गाडीत माघारी सोडायला.
एका क्षणात बोलूच जर नुसतं तुम्हाला सांगतो महागारी सोडायला येतो म्हणते ती.
माघार सोडायला काय राव, चला गॅसची गाडी आता एवढे दिवस डिझेलची होती.
<laughs>
<laughs> सोडायला तर आमच्या इकडलं तर बघा वातावरण कसं आहे.
गॅसची गाडी काय त्याला फुल भरलेलं का दादा?
बरं आहे मित्रांनो, म्हणजे लय दिवसात राजेवाडी फुल झालंय आणि नदी तुफान वाहते माणगंगा.
मे महिन्यातच अशी कधी भरून वाहत नाही
हा.
पहिल्यांदा पहिल्यांदा वाहिली हो.
आजपर्यंत, इतिहासात कधी वाहिली नाही. मे महिन्यात फुल.
नाही, आम्ही फोन लागत नव्हतो, मी येणार नव्हतो, मग बारकी म्हणायला लागली नाही.
अहो तुम्हाला आम्ही सकाळ ट्राय करत होतो.
अहो काल रात्री एवढं जी नाचलोय वरात येत, मांड्याला मांड्या दुखती त्या बाया पोरासहित नाचलो या, त्यामुळे सगळं झालं. आवाज तेवढा घरी होता, नाही तर आम्ही सगळे गेलतो.
आता म्हणलं चला कोण गावाल ते गावाल घरी, नाही तर नाही गावाल ते गावाल हेल्पाट तर होईल, पण मग आलो
नाही, मी तुमच्या पुढे जाता डुलका काढून उठलो होतो, तेवढ्यात तुम्ही आला.
काय तर होईल ते होईल म्हणलं. तेवढ्यात आबा दिसलं तिकडे शेरड राखत,
ना आमच्या याच्यावरती आपलं
मी आलो आपलं
तिकडं राम राम,
फोन केला तुम्ही चाल तिकडं.
शेरड सोडली
तिकडं राम राम ठोकला आम्ही.
नाही नाही,
हा
थोडीफार. शेरड लय खराब झाली हो. शेरड पहिली हिंडवलेली.
आता पाऊस पडून बी कसं काय करावं, खायला भरपूर झाले.
शेरडे पण लय कमी झाले, 4-5 दिसते मोठे मोठे.
मरली दोन तीन हो
मरली, चार शेरड मरली.
कसं काय?
काय लय मोठं नुकसान झाले मग.
नुकसान. बरं झालं घर बीर
अहो एक नंबर घर झालंय.
एक नंबर काम झाले राव, बंगला
गरीबीत ना आपलं.
माळ रानात एवढं घर व्हायचं म्हणजे काय चेष्टा आहे.
हे पाठीमागच्या साईड आहे मित्रांनो, तुम्हाला लावलीच मी. हे पाठीमागच्या साईडनं असं पत्र उतरलंय बघा, इकडे बाथरूमच्या साईडनं. हे पुढचं वेगळं आहे. अय झालं पुन्हा, चला अय चला पुढं.
चल
तर निघालोय, पुन्हा तयार केली आपली आपली छोटीशीच तयारी तुम्हाला सांगतो.
एक नंबर झालंय बरोबर,
बाय.
म्हणजे एकदम परफेक्ट.
ही खडी बिडी कशी वाटते?
अहो, एक नंबर थांबाय, लेवल किती आहे राव.
खडी जबरदस्त आहे ना?
हो, आणि माल केलेला कोबा, माल केलेला आपला कोबा असा.
अहो 8 दिवस खडी टाकत होतो. ही माल झालेला कोबा आहे.
ह्या जागेवर गेला होता का?
हा, माल केला.
माल केलता ही कोबा
लेबर घरीच होतं का म्हणजे घरचं?
उरलेला माल इकडे टाकला.
टाकला ही कोबा.
आम्हीच राबवतोय.
आम्ही जर मिस्त्री बाहेरच
मिस्त्री तेवढं बाहेरचं,
आम्ही तुला मिस्त्री बी बोलवलं नाही, आमच्या
घरची कोबा कोबा आम्हीच केला या.
घरच्या घरीच केलं.
मिस्त्रीला नाही जमत.
काय ना कसं आहे माहिती आहे का,
माल करायला मीच होतो.
हा,
कुठल्या कामाला धरायचं नाही,
ते कोणी आहे का फक्त
आपल्या
कसलं बी काम असू द्या.
गवठी हजरी आम्ही काम राबतोय.
हे खडी तुम्हाला सांगतो, सासऱ्यानं मी धुरळा उठवला नुसता. ही हा हा मग काय ही कसं हो काय चिखल होत नाही अजिबात.
मिस्त्री बाहेरचं, लेबर आपले आपण सगळं. नाही जुळला केलाय.
तुम्ही सुद्धा तुमच्या दारात असं पटांगण असलं तर करून घ्या.
हा, माणसापाशी जिद्द असल्यावर काय शक्य नाही सांगा तुम्ही, सगळं शक्य आहे.
हा काय मग एक तुम्हाला सांगतो, दारात कुठं घाण दिसतोय तुम्हाला?
आता पाऊस जरी आला ना
हो, ही झिरो म्हणजे चिकुल चिकुल फिकुल व्हायचं काय
वाळतं लगे. ही
अजिबातच
टेन्शन नाही,
लवकर गरम होते, लवकर गार होत.
होत नाही. हा बस आता
वाला वाढा
चिखलाचं टेन्शन नाही.
आता बसायला झालं हिरवाज आपलं चटई टाकली ह्या साईडला, आपलं निवांत बसायला येतं या.
हो,
चटणीचे कट्टे बसायचे आहे, ते आपल्या हिथंच चटणी टाकली बसा येते.
एखादी बाज टाकली म्हणजे अजून काय टेन्शन नाही, चिखल व्हायचं टेन्शन.
मग काय काय अडचण नाही. कसं पटांगण आहे बघा टकाटक मध्ये एकदम.
एक नंबर.
पाहुण्यान गाडी घेतली बघा, बघा इर्टिका मस्त पैकी.
Travels Mumbai.
All India permit आहे.
सगळीकडे ऑल इंडिया परमिट आहे. गाडी जर लांबडी लांबडी हात्यारनी बार काढलं या इर्टिका.
कुत्र्यानं चावलं.
बसत नाही ते आपलं.
बघा या अशी गाडी आहे बघा. तुम्हाला धावतो व्हिडिओ सगळी. MH 53 कुठलं पासिंग आहे होय?
ही पहिली आता जमत
हा, फलटण.
चालवता का
फलटण.
नाही.
बुलेट तरी चालवता?
नाही, मी चालत नाही.
आबा नाही चालवत बुलेट आणि असं काय.
आबा कधी बसले नाही.
आबा का अंगारते जरा हो.
चालवायचं तसे येडा मारून यायचे डोळे.
ही पहिले ही तर
अय यार मम्मीला बोलवा एक पोरानो.
दुसरं कुठं बांधतो?
हेच बनतो, पण आता काय झालं माहिती आहे का?
पाऊस नसल्यामुळे बाहेर
नाही, ही बांधतो बोर्डला धरत होती, नवीन बांधकाम होतं म्हणून सगळं बांधलं होतं.
शेड बांधायचा चालाय हो, म्हणून तकडी बांधली, तकड जायची राहणार खालतं वरत
असं नाही परत काढू व्हिडिओ काढू.
नाही पोजायला लागल की. हे धरा कॅमेरा, आबा धरा कॅमेरा, मी गाडी लावतो बराबर.
अरे बघ ना, पडशील गाडी.
चावी दिले त्यांना
हाय हाय,
त्याला राऊंड पहिला मारा म्हणले ना.
बघू कशा जरा जमते तर बघूया आता.
किती मला एखादा
जमणार घ्या.
CNG with petrol आहे ना?
CNG CNG मी पहिल्यांदा बसलो बरं का आबा.
CNG petrol.
कधी आम्ही हात लावून नाही, पहिल्यांदा जायला, पण लय फरक आहे. तुमची CNG petrol आहे?
CNG petrol.
एहे, जमते गड्याला म्हणायचं. अय, अरे पाडशील गाडी कुठं तर. हा सरळ लाव, एकदम सरळ. बाद माग सायकल आहे रे.
पाहुणं तोंड इकडे करायला लागत होतं का? बरोबर आहे, इकडे वर तर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
घराच्या पुढं आली पाहिजे ना गाडी.
असं हा, बरोबर.
हा, घराच्या पुढं आली पाहिजे ना. बरी आहे का? अरे गाडी बरी आहे का? काय ऐकू येत नाही.
चालूच राहू द्या गाडी पाहुणं.
काच उघडल्याशिवाय काय ऐकू येत नाही.
ती नाही, चालू ठेवा की. चालूच राहू दे ना, तो ना तुझं म्हणलं चालूच ठेवा. बरं असू दे, असू दे, राहू दे, असू दे.
असं त्याला काय नवा ह्याला रिव्हर्स कॅमेरा नाही का ह्याला?
कॅमेरा नाही सेन्सर आहे, टुकटुक वाजते.
कॅमेरा सेन्सर आहे, टुकटुक वाजता
दिसत नाही पा.
ना.
नाही नाही, ते सेन्सर आहे, म्हणजे टुंग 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 सेन्सरवर
तुम्ही त्या गाडीवर गेला का तुमच्या?
हा मी त्याच्यात बघतो या काय म्हणलं लागना कसं काय हाय की.
आहे ती. <laughs> तुमच्या गाडीला आहे का?
कॅमेरा आहे.
मग या त्या भरोश्यावर गेलं मग ठोकायचं माग कुठेतरी.
हा कॅमेरा दिसतोय सगळं त्यात.
नाही, कॅमेरा नाही आलं, सेन्सर आहे, कळतं.
किती राहिले एवढ्या जर राहिले तर सगळं टुक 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 लय
हो, 50.
आता बघा तुम्ही काय म्हणला तुमच्या गाडीला बाबा अगं एवढं जा.
थटा लागले लय दाट.
काय किती वेळ लागतो कुत्र यायला आणि कुत फुटायला?
बघा हे तुम्हाला सांगतो, तुमचं वर तर आहे जरा, माझ्या
हम्म.
त्याचं खाली हाईट कमी.
खाली इथं नंबर प्लेट
हा,
हो लय खाली
होता आणि ह्या नंबरच्या जागेने इथं आत रेड रेड होती, जाळी होती इथं, ही जाळी वर
तुमची जरा उंची आहे.
आमचे.
आहे तुमची. हे असलं माझ्या गाडीत फुटलं या, शी फुटून आत रेड रेडला मार बसला या, त्यामुळे
हो
पाणी लीक झालं असेल मग.
मग काय पाणी सगळं गेलंय.
गाडी हिट होणार.
तरी तशी पण 100 किलोमीटर चालते काय
100 किलोमीटर.
थांबते आपोआप गाडी.
मग काय पावसातच
पाऊस असल्यावर नाही काय अडचण, पावसात चालते.
पावसातच होती.
टेम्परेचर जास्त असल्यावर नाही काय.
चढायला गाडी दमन चढते आणि पुन्हा थांबली की आपोआप बंद
हा,
एकदा बंद एकदा गरम
पडते आणि पुन्हा गार गाडी झाली की पुन्हा चालू होती असं.
हिट हिट झाल्यावर चालू होत नाही ते, असं आहे.
हीट झाली. आली बघा पूनम, तुम्हाला सांगतो आता पूजा आली. आबा पूजा आणत्या पुढं पुढं.
हो
वाईट पुढे तुम्ही
नारळ तर आहे का नाही घरात एखादा?
असलं बघा नाही तर आता काय.
नारळ महत्वाचा असतो.
आबा एका ठोक्यातच नारळ फोडतो या.
हे नारळ फोडायलाच दगड केलाय काय?
दगड केल्या नाही, पहिलाच आहे दगड.
ओके.
दगड पहिला असं तर म्हणलं आपलं काय बी करा येतं या.
हो.
असं लय लय गरीब आणि लय अडचण आली आहे.
हा
लय अडचण आली गाडी घेताना बी.
होय, नाही नाही काय अडचण येत नाही, संकटाला कुठल्या घाबरायचं नाही.
गावावर नाही का बोलले
किती बिन संकट येऊ द्या, हा कायम ताट मानेन राहायचं, संकटाला भेज नाही कधी.
अहो, तुमच्यासारख्या सपोर्ट असल्यावर आम्ही कशाला घाबरतोय तेव्हा?
जी संकटात जिंकतो का ते आयुष्यातला जिंकतो, एवढं लक्षात ठेवा.
हा.
ती कधीच हारत नाही.
हा माळाची वस्ती.